सावधान! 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 दोन्ही छत्रपतींना कोल्हापूर आणि सातारा यांना हरवण्याचं कारस्थान शिजलेलं आहे. खरं म्हणजे दोघांचे पक्ष अगदी वेगळे आहेत. बहुतेक उदयनराजे जे काय आता या क्षणाच्या बातम्या आहेत त्याच्यावरून भारतीय जनता तर्फे उभे राहणार असं दिसत आहे आणि तिकडे ते काँग्रेसतर्फे उभे राहिलेले आहेत. पण यांना दोघाही छत्रपतींना पाडण्याचं कारस्थान हे बारामतीत शिजत आहे आणि बारामतीमध्ये त्याचे सूत्रधार शरद पवार आहेत. बघा तुम्ही होतं का नाही. या दोन्हीही छत्रपतींना महाराष्ट्राने सन्मान दिला, मान दिला, स्थान दिलं, पद दिलं, प्रतिष्ठा दिली. पण शरद पवार या दोघांनाही यावेळेला धक्का देणार ही पक्की खबर आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.